नमस्कार.
भगर चोळाय चालू आहे, खुडून आणली आहे रानातून, वाळू
ही रा- रानातून खोडून आणली बगर आणि आईमच्या आईनं असं बाजूवरून आता ह्याला चोळायला लागली या.
चोळून घ्यायचे
आणि खाली पडते असं हो का.
आणि भगर हे खाली पडते.
<laughs>
पुन्हा वाऱ्यानं चाळणीनं उधळून घ्या,
पुन्हा वाऱ्यांना वाऱ्यात चाळणी उधळून घ्यायचं होय.
चाळणीनं हवा चाळणीने चाळून घ्या, आपलं चाळून उधळायचं असलं उधळून घ्या, कसं बी करू वाटत.
हो का. असं बगर असते बघा. तुम्ही बगराच्या भाकरी खाता.
हो बघा आम्ही बी करू नाहीत हे, आम्ही काही असतो
हम्म. <laughs>
आणि मग कसं म्हणलं?
नाही, आम्हाला येते असलं.
हा बा, म्हातारच्या हात दुखायची काय गरज? आधी खालचं काढा की त्याच्यावर डिगवायला.
हो द्या हो द्या, काढा ते खा. हा वा तिकडे बाई.
हो का.
वाकायची सुद्धा गरज नाही वहिनी.
ताडपत्रीवर टाकली ती वाळू घालायला.
उगा पिल्ला ठेवायचं तिथं
अगं माय मला बसून
आईनं गार्डन मध्येच टाकली वाळू.
बसून चोळायचं उगाच करत नाही
मला बसून काम होत नाही ग.
होत नाही.
हा
बरं थांबा, किती दिवस त्या शेसाबाईवर वाकून करता कुणास ठाऊक.
तसं नाही ग, होत नाही उरकतच.
होय पिल्या.
ते मग मुंग्या चावल्या इथं.
पिल्या.
आता शेसाचे गेल्या गौऱ्या ह्याच्यात तरी ते शेसाला शेसातच मानता, तुम्हाला काय येत आहे
हो ना मग तसं तसं पुन्हा तसं पुन्हा काय नाही होय.
हम्म.
असू द्या, होईल तरी. तुम्ही तर आमच्या मरणाचीच वाट बघत आहात, पुन्हा काय गु खाता कुणाला माहिती, आम्ही नाही केलेस माहित आहे ना.
मारायला नाही तू. हा? तिथं मित्राला टाका म्हणत आमची आई काम करीत करीत काय होईल.
हम्म.
आता फार होत
दिवस मावळतो कशाला, जरा उन्हाच्या ह्याच्यात येतंय ग, पुन्हा सादळतंय आहे का नाही?
नाही साधं उलट मुरल्यावर चांगलं.
हो का, इकडे गार्डन, इकडे देव, तिकडे घर, नाही ना गार्डन मध्ये वाळू आहे.
किल्याला बी आज गिराईक नाही काही तिकडं ऐकू
बर व्हायला मी. हो कुठे आज होय, आज मोकळा आहे मी.
तुमचं राहिलं का?
एवढी भगर आमच्या.
त्याला खूप नाही का एवढं रंजाना त्याला आमच्याला लय तिथं.
हम्म. ह्याला एवढं नाही पडत,
नाही, गोंड्या बी बारीकच दिसायले तर.
पातळ आहे ग माय, पातळ आहे.
हं? हा पातळ आहे. त्याला माल असतो नाही, त्याला पकडी नसते या गट्या त्याला.
बघू गोंडा.
हम्म.
मग एक पोत झालं तर सर धरलं या,
हा. बार झालं आपलं चालत एखादं.
कच्च पुरत या नाही पुरत, चाल बर कसं पुरण गरण गेला एवढं
हा सगळ्यांच असतात एखादं. अहो दळून बी देईना की आता तर बगर.
जाता आणत आपण.
देते अगं हा तसं फार्म भरलाय का?
चला मी बी घेतो बगर चाळून.
येणार आहे त्याच्यात शिलाई मशीन येते का?
इंस्टावर मला तुम्ही फॉलो करू शकता, Jay Kendre official. Like share and subscribe.